अत्यंत ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या तळकोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्यांचा उल्लेख नुकताच आमच्या मॅडमांनी 110 वर्ष परंपरा असल्याचा केला, परंतु मी म्हणेन की ब्रिटिश कालावधी सुरू असताना जेव्हा भारतीयांना शिक्षणाची खरी गरज होती तेव्हा या तळकोकणामध्ये शिक्षणाचं बीजारोपण करणाऱ्या या लाल मातीतल्या खऱ्या अर्थाने शारदेचं वरदान लाभलेल्या या वास्तूला आज मला वंदन करण्याची प्रथमतः संधी मिळाली. त्याबद्दल आपल्या हायस्कूलचे अत्यंत चाणाक्ष, चतुर, कर्तव्यदक्ष असे मुख्याध्यापक सोपटे सरांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ देत. या आजच्या सुंदर अशा कार्यक्रमासाठी लाभलेले सन्माननीय अध्यक्ष आणि एक दानशूर व्यक्तिमत्व, सामाजिक राजकीय जीवनामध्ये ज्यांनी अनेक चढ उतार पाहिलेत परंतु आजही खंबीरपणे आपल्या तत्वाशी आणि निष्ठेशी कुठलीही तडजोड न करणारं हे व्यक्तिमत्व आजपर्यंत फक्त वर्तमानपत्रात आणि चॅनलमध्ये बघितलेलं होतं. अनेकदा त्यांच्या बातम्या मी स्वतः ऑपरेट केलेल्या होत्या, परंतु आज त्यांना प्रत्यक्ष ऑपरेट करण्याची संधी मला मिळाली. ते विलासजी गावडे सर नुकतंच या ठिकाणी येऊन गेलेले आणि आपल्याला आशीर्वाद देऊन गेलेले सन्माननीय शेट्ये सर, सन्माननीय मालणकर सर आणि आत्ताच ज्यांनी आपल्या आठवीच्या वयामध्ये आपलं रडगाणं या ठिकाणी सादर केलं ते रंगकर्मी आणि एक गुरुतुल्य व्यक्तिमत्व, ऋषितुल्य व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचं नेतृत्व करणारा सुंदर असा देखणा चेहरा या ठिकाणी पार्थच्या स्वरूपात आपण पाहतो आहोत. समोर बसलेले आमचे मित्र आणि तहसील कार्यालयात एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून नावारूपास असलेले सन्माननीय मित्र आणि ज्यांच्यामुळे म्हणजे ज्यांच्या सूचनेमुळे मी इथे आहे ते माझे मित्र संजय पिळणकर, पत्रकार आणि LIC मध्ये एक मोठं नाव आहे. ते त्यांच्या सौभाग्यवती म्हणजे एका यशस्वी पुरुषामागे तेवढीच महिलेची खंबीर साथ होती. संजयच्या पडत्या काळामध्ये ज्यांनी लक्ष्मीचं रूप धारण करून त्यांना खंबीर साथ दिली त्या Munankar madam, Jadhav madam, Manjrekar madam आणि सर्व आपल्या या वास्तूला घडविणारे, तुम्हाला घडविणारे द्रोणाचार्यांनो, किती वेळ ऐकू शकता तुम्ही? मला 35 मिनिटं दिली होती, त्याच्यातली 3.5 मिनिटं प्रस्तावनेत गेलेली आहे. आता मी फक्त किती मिनिटं बोलणार आहे? साधारण 32 मिनिटं, 31 मिनिटं. Okay, are you ready for me?
आता एक गोष्ट लक्षात घ्या, संध्याकाळी तुम्ही मस्त नटून सजून इथे डान्स करणार आहात, त्याची तुम्हाला आता मनामध्ये जशी आता क्युरिओसिटी वाढलेली आहे. मी तुमच्या लक्षात आलं असेल, बक्षीस देताना मी सहज बक्षीस देत नव्हतो, विद्यार्थ्यांशी बोलत होतो. तर मी काय बोलत होतो कदाचित पालकांना इथे उपस्थित असलेल्यांना माहीत व्हावं म्हणून मी सांगतोय. मी अनेक विद्यार्थ्यांना इथे विचारलं की तुझ्या मनामध्ये भविष्यात काय विचार आहे, तू काय व्हावं. या ठिकाणी दहावीत पहिला आलेला, दहावीत ना, हा इकडे ये बाळा, त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजा, आपलं भूषण आहे ते. नाव काय तुझं? साईराज. साईराजने काय ठरवले आपण त्याच्याच तोंडातून आपण ऐकूया.
सायंटिस्ट और रिसर्चर.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. हे बघा, 2 दिवसापूर्वी एका महान पुरुषाची आपण पुण्यतिथी साजरा केली, राष्ट्रपिता बापूजी महात्मा गांधी. त्यांचं एक सुंदर वाक्य आहे, मनुष्य स्वतःविषयी जसा विचार करतो, मनुष्य स्वतःविषयी जसा विचार करतो तसाच तो बनतो. तुम्ही जर आज ठरवलं ना की मला सरांसारखं नाटककार व्हायचंय, रंगकर्मी व्हायचंय, तुम्ही बनणार. तुम्ही जर आत्ता ठरवलं ना सायंटिस्ट व्हायचंय, you can. But आम्ही जर ठरवलंच नाही, एकाने मला कोणीतरी सांगितलं, अजून विचार केला नाही सर, म्हणजे आता विचार करा, खरोखर विचार करा. कारण आपल्याला माहिती आहे, मी मगाशी बोलत असताना आदरणीय गावडे सरांशी आणि शेट्ये सरांशी बोलत असताना आमची जी चर्चा झाली त्याच्यातून एक गोष्ट लक्षात आली. आमच्या कोकणात, आपल्या कोकणामध्ये बुद्धिमत्तेची अजिबात कमी नाहीये. प्रचंड टॅलेंट आहे तुमच्यामध्ये. वय तुकाराम महाराजांनी सांगितलेल्या उक्तीप्रमाणे आम्ही बी घडलो, आम्ही भी घडलो, तुम्ही बी घडाना. आम्ही भी घडलो, तुम्ही भी घडाना. आपलं वय घडण्याचं आहे, बिघडण्याचं मुळीच नाही. याची जाणीव ठेवा. कारण तुम्हाला अगदी डोक्याला ऑइल पेंट लावता ना तुम्ही, तेल लावता ना, तिथून तर नखाच्या नेल पेंट पर्यंत, म्हणजे केसातल्या ऑइल पेंट पासून नखातल्या नेल पेंट पर्यंत 18 ते 22 वर्षपर्यंत तुम्हाला पोसणारा माय बाप हा जो वर्ग आहे ना, आपले आई बाबा यांच्या चेहऱ्यावर जेव्हा तुम्ही एखाद्या परीक्षेमध्ये यश मिळवता ना, त्या यशाची जी किनार असते ना, त्या यशाचे जो लवलेश असतो ना, तो जगातल्या कोणत्याही व्यक्तीच्या चेहऱ्यावर नसेल जेवढ्या तुमच्या आईबाबांच्या चेहऱ्यावर असतो. म्हणून त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवा मित्रांनो. मी बोलतोय, कदाचित तुमच्या भावना दुखावल्या जातील, मला त्याची पर्वा नाही. आपलं बोलणं झणझणीत इंजेक्शन असतं, होतो त्रास गुण हमखास. ज्याने मनावर घेतलं ते तलाठी ग्रामसेवक होतात आणि ज्याने मनावर नाही घेतलं ते सिम कार्ड घेऊन फक्त चॅटिंग करत असतात. आणि आमची मुलं आजच्या काळामध्ये, म्हणजे आता माझ्याकडे 2 मोबाईल आहेत, 2 मोबाईलमध्ये 4 सिम कार्ड आहेत, एका मोबाईलमध्ये 7,500 व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट आहेत. जाधव मॅडम, 7,500 व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट आहेत. मी जर एका व्यक्तीला गुड मॉर्निंग करायचं म्हटलं तर 7,500 व्यक्तींना किती मिनिटं जातील विचार करा. मी रोज एक रूपमंत्र लिहितो, रोज पहाटे 5 वाजता. किती मी 4 वाजता जरी आलो कार्यक्रम, आता परवा मी आचिरणीला होतो, कार्यक्रम संपून मी रात्री 1:30 वाजता आलो, तरी न चुकता गावडे साहेब मी 5 वाजता रूपमंत्र लिहितो. मुननकर मॅडम वाचतात, कारण त्या एका ग्रुपला आहेत आणि माझे काही ब्रॉडकास्ट ग्रुप आहेत त्याच्यात मी टाकलो. त्याच्यानंतर अनिल राणेंचा मित्रपरिवाराला कोणी असतील तर ते वाचत असतील कदाचित. मी हे का लिहितो, कारण माझ्या शिक्षक बांधवांमध्ये, माझ्या विद्यार्थी बांधवांमध्ये एक कुठेतरी त्यांना जाणीव व्हावी की जग किती सुंदर आहे, हे विश्व किती सुंदर आहे. पण आमची मुलं मात्र थोडंसं अपयश आलं की जीवन संपवण्याची भाषा करतात. आता मुद्द्यावर येतो, इथे पालक पण आहेत, प्लीज तुम्ही बी सिरियसली हा. पालक म्हणजे पालक मंडळींना विशेष माझं नम्र निवेदन आहे, तुमच्या मुलांचे लाड कमी करा, प्लीज कमी करा. इतके नाटकी आहेत ना हे हरामखोर, इतके नाटकी आहेत, यांना जर काही मिळालं नाही ना हे ब्लॅकमेल करतात. त्यांना माहिती आहे पप्पांसमोर डाळ शिजत नाही, मग मम्मीचा पदर धरतील, मम्मीला गोंजारतील. याच्यात मुली जास्त, तुमचा हात थंड आहे, म्हणजे तुमच्याकडून PhD करण्यासारखा विषय येतो. म्हणजे कधी न विरघडणारी आई सुद्धा आता पुण्याला सहलीला कोण कोण गेलो होता हातवरती करा. पुण्याला सहलीला गेलेत ना, बरोबर? हा बस आता हात खाली करा. या सहलीसाठी जो काही खर्च आला होता तो तुम्ही केला होता का रे? तुम्ही केला होता का? कोणी दिले होते पैसे? म्हणजे प्रवासाचा तर सोडा, पण तिथून पुण्याहून येताना जे काही आणलं असेल, कानातलं, नाकातलं, गळ्यातलं, हा तुम्ही आणि तुम्ही पण मुलं पण घालतात. अलीकडे मुली कमी, मुलांची फॅशन जास्त वाढली. म्हणजे यांच्याकडे बघितल्यानंतर मागून वाटतच नाही नेमकं कोण आहे. आलं लक्षात? कारण ते भयानक फॅशन करायला लागलेले आहेत. म्हणजे मी काही मुलं बघितले, एवढे एवढे मोठे केस, काहींच्या वेण्या आहेत अजून, शेंडीला वेणी करतात ते, म्हणजे मागून समजा नाही तो की ते काही कळे ना. आलं लक्षात? म्हणजे आम्ही फॅशन जशी करतो ना तशी आयुष्याची फॅशन अशी करा की तुमचा आदर्श इतरांनी घेतला पाहिजे. आता हे दोन कॅन्डिडेट जेव्हा आले ना NCCचे कॅडेट, त्यांच्यासाठी जरा टाळ्या वाजवा. ते जेव्हा ते दोघं मुलं जेव्हा कॅडेट जेव्हा तिथून इथं येत होते आणि ते एका शिस्तीत येत होते, लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत करत, आणि बाकीचे टोनगे त्यांना हसत होते. का हसत होते तुम्हाला माहिती आहे का? त्याने जो ATC केला का तू? हा, त्याने जो कॅम्प केला ना, तो कॅम्प मध्ये त्याला 10-15 दिवस त्याला काय वेदना झाल्या असतील ना, त्याला विचार. आलं का लक्षात? मी पण NCCचा सार्जंट होतो माझ्या 8वी आणि 9वीच्या काळात, त्याच्यामुळे NCCची शिस्त मला माहिती आहे. आलं लक्षात? आणि मी पण कॅम्प केलेत, ते अॅन्युअल ट्रॅकिंग कॅम्प वगैरे ते केलेले आहेत. काय असतं माहितीये का, यश सहज मिळत नसतं. इथे तुम्ही बक्षिसं जी आली ना ती मुलं घ्यायला, त्यांना काही लोक हसत होते. एक लक्षात घ्या, तुम्ही आज हसताय पण तुम्ही इतिहास तुमच्यावर असा असेल की तुम्ही ज्यांना आज हसतायत ना ते रस्त्यात त्यांचं यश बघून तुम्हाला तुमच्या आजच्या हसण्याची जाणीव होणार नाही. तेव्हा तुमचं मन तुम्हाला विचारणार की याने NCC camp केला होता, याला मी हसलो होतो, आज हा NDA मध्ये, नेव्हीमध्ये, आर्मीमध्ये कमांडंट आहे. आणि करायचं बेटा, माहिती परीक्षा असतात आर्मी नेव्हीच्या, एअर फोर्सच्या ऑफिसर्स पदाच्या परीक्षा असतात. त्याला फक्त इंग्रजी आणि गणित आणि विज्ञान हे 3 विषय असतात. चांगले जर प्रिपरेशन केलं तर वयाच्या 19, 20 ते 22 वर्षापर्यंत क्लास 1 ऑफिसर आपल्या कोकणात झालेले आहेत. उदाहरण आपल्या दोडामार्गच्या एका मुलाचं आहे, किंवा इकडे नावेली म्हणून गाव आहे तिथला पण एक मुलगा 2-3 वर्षापूर्वी झालेला आहे, माझ्या संपर्कात आहे. हे मी का सांगतोय की यशाची जी काही गणित आहेत ना ही कुठून सुरू होतात. मी मगाशी बोलताना सांगितलं की मी आपल्या तत्कालीन ज्या कलेक्टर मॅडम होत्या त्यांच्या भागात गेलो होतो मी केरळला. अतिशय सर 5वी आणि 6वीची मुलं जेव्हा मी त्यांच्याशी इंटरॅक्ट व्हायचो ना की व्हॉट्स your dream, तर त्यांनी सांगितलं की I became an engineer in NASA, इस्रो. माझे डोकं काम करायचं नाही. पाचवीची पोरगी, पाचवीचा पोरगा जाधव मॅडम, तो सांगतोय मी इस्रो, इस्रो, नासा याच्यात मी इंजिनियर होईल. आता तुम्ही माहिती आहे का इस्रोचा, जर तुम्हाला विचारलं what is ISRO, आम्हाला लॉंग फॉर्म पण सांगता येत. इस्रो आम्हाला इस्त्री माहिती आहे, इस्रो नाही माहिती. आलं का लक्षात? आता मी एक साधा प्रश्न विचारतो, तुमची परीक्षा घ्यायला आलो नाही, साधा, तुम्ही फार हुशार आहेत ना, एक साधा प्रश्न विचारतो, उत्तर चुकलं तरी द्यायचं का? कारण आम्ही कुठे चुकतो आणि 10वी 12वी मध्ये आम्ही खोटं खोटं आमचं जे यश आहे ना, यश त्याची खोटी खोटी आमची पाठ आम्ही कशी फसवणूक करतो साहेब. आझाद हिंद सेनेची, आझाद हिंद सेना माहिती आहे ना, स्थापना कोणी केली? ज्याला येत असेल त्याने हात वरती करा. सोपा प्रश्न आहे एकदम. पण त्याने प्रयत्न केलाय ना, बाकीच्यांना उत्तर आलं नाही म्हणजे तुम्ही त्याच्यापेक्षा ढ आहे, हे त्याने सिद्ध केलं. प्रयत्न तोच करतो, चुकतो तोच, जो प्रयत्न करतो आणि यश त्यालाच मिळतं. मला सांगा, हा डेस्क आहे किंवा हा टेबल आहे, किती वेळा तयार होतो? हे घड्याळ आहे माझ्या मनगटात, हे किती वेळा तयार होतं? मगाशी प्रश्न विचारला त्याचं उत्तर कोणाला येतंय का? पुन्हा एकदा प्रश्न सांगतो, आझाद हिंद सेनेचे संस्थापक कोण? हिने उत्तर काय दिलं? हिच्यासाठी टाळ्या वाजा. तिने प्रयत्न केला, उत्तर चुकलंय पण प्रयत्न केला. आलं लक्षात? उत्तर चुकलंय आणि म्हणून आम्ही आमची 10वी 12वीची जी मुलं आहेत ना सर, गावडे साहेब, मी अनेक शाळा महाविद्यालयांमध्ये जातो, छोटे छोटे प्रश्न विचारतो, याचे उत्तर आमची कुठेतरी आम्ही वाचलेलं असतं सुभाषचंद्र बोस, कारण आझाद हिंद सेना आणि सुभाषचंद्र बोस एकाच नाण्याच्या दोन बाजू आम्ही समजतो, पण त्याचं खरं उत्तर रासबिहारी बोस आहे. आलं लक्षात? हा साधा प्रश्न विचारण्याचं एवढंच माझं उद्दिष्ट होतं किंवा हेतू होता की आम्ही आमची कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मधली प्रिपरेशनची जी गोष्ट आहे ती किती सिरियस किंवा किती बेसलेस आहे. याचं कारण असं आहे की आमच्याकडे प्रचंड गुणवत्ता असून आम्ही त्याच्याकडे फोकस करत नाहीये. आता मला बरं वाटलं, साईराजने ठरवलंय की त्याला became an engineer and scientist, आणि सायंटिस्ट लोक मॅक्झिमम इंजिनियरच असतात, आलं लक्षात? कारण इंजिनियर्स हे नेशन बिल्डर आहे. इंजिनियर जे आहेत ते ही इमारत, हा माईक, हा मोबाईल, हे घड्याळ, हे सगळं तयार करणारा कोण आहे? एक इंजिनियर आहे. इंजिनियर शिवाय रस्ता नाही, इंजिनियर शिवाय काही घडत नाही.
म्हणजे कुठलाही असेल तो इंजिनियर. आता इंजिनिअरिंगचे भरपूर प्रकार आहेत, जवळजवळ 150 प्रकारच्या इंजिनिअरिंग आहे, आलं लक्षात. पण आम्हाला फक्त मेकॅनिकल माहिती आहे, कम्प्युटर माहिती आहे, IT माहिती आहे, ANTC माहिती आहे, याच्या पलीकडे आम्हाला माहित नाही. आम्ही पारंपरिकतेने जोपासतोय, पण आधुनिकतेची कास धरा. आता बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यातल्या 2-3 मी गोष्टी सांगतो तुम्हाला फक्त यश होण्यासाठी. महात्मा गांधीजींनी 3H संकल्पना सांगितली होती, बुनियादी शिक्षण प्रणाली. आपल्या सगळ्या माझ्या शिक्षक बांधवांनी ते बीएड मध्ये अभ्यासलंय आपण. बुनियादी शिक्षण या भारतामध्ये आमच्या मुलांना जर खरं शिक्षण द्यायचं असेल तर त्यांची 3H संकल्पना आम्ही समजून घेतली पाहिजे. पहिला जो H आहे 3H मधला, तो H for head. आम्ही आमचं डोकं वापरलं पाहिजे. डोकं प्रत्येकाला असतं, डोकं प्रत्येकाला असतं, पण दुर्दैवाने त्याचा वापर फार कमी लोक करतात. म्हणून आपण पावलोपावली एकमेकांना म्हणतो, ए बिंडोक म्हणतो ना, ए मॅड म्हणतो ना मैत्रिणीला, जवळच्या मैत्रिणीला ए मॅड, जवळच्या मित्राला ए बिंडोक, ए मॅड. म्हणजे काय? डोकं असून डोकाचा वापर न करणारा. म्हणजे जे काही बिगेस्ट सायंटिस्ट झाले ना, जे मोठे मोठे आईन्स्टाईन सारखे किंवा अब्दुल कलाम सरांसारखे, त्यांनी त्यांच्या डोक्याचा वापर केला. तुमच्यापैकी किती लोकांनी 3 इडियट्स पिक्चर बघितलाय? सगळ्यांनी बघितलाय, मला माहिती आहे सगळ्यांनी बघितलाय 3 इडियट्स, बरोबर? त्याच्यामध्ये काय दाखवलंय? 3 इडियट्स जो चित्रपट आहे ना, त्याची जी पूर्ण स्टोरी आहे ती आता आघाडीचा जो लेखक आहे ना, Chetan Bhagat, my 3 mistakes of my life हे पुस्तक जर मिळालं तर वाचा. कारण अलीकडे मी एक पॅसेज सुंदर होता, तो मी मगाशी बोलून दाखवलं, गावडे सरांना हसू आलं त्याच्यावर, की एका पुस्तकाने आपल्या नगर वाचनालयात, इथे आहे ना नगर वाचनालय, नगर वाचनालयाच्या एका पुस्तकाने आत्महत्या केली आणि आपल्या सुसाईड नोटमध्ये आत्महत्येचं कारण लिहिलं होतं, मी आज आत्महत्या करतो आहे कारण माझ्या पाटकर हायस्कूलच्या मुलांच्या हातामध्ये हे आलंय. विषय सांगतो, जेव्हापासून हे शस्त्र, दुधारी शस्त्र आमच्या हाती आलं, आमची मुलं ग्रंथ पुस्तकं वाचणं कमी झाले, वाचन संस्कृतीचा ऱ्हास झाला. कोविड काळामध्ये तर अगदी आईबाबांनी काय काय नाही केलं मुलांसाठी, पण त्यांना 10, 12, 5, 10 हजाराचा मोबाईल दिला. पण आम्ही तुमची, मला माहिती आहे ना, माझ्या घरी पण एक कार्टून आहे ना, आलं लक्षात. आम्ही जर आमच्या मुलांकडे मोबाईल दिला, पालक इथे आहेत ना पालकांना, आम्ही जर दिला तो सांगतो, मम्मी पप्पा एका तासासाठी मला अभ्यास करायचा आहे. आता अभ्यास केल्यानंतर इमोशनल असतात बाबा, बापरे अभ्यासासाठी. आई तर जास्त इमोशनल, एक तास काय 2 तास नाही. तो काय करतो, एका तासासाठी जर दिला आणि पापा आणि मम्मी अलीकडे आई बाबा आलं लक्षात, जर शिस्तप्रिय असतील तर एका तासाने वापस घेतात. सगळेच आई बाबा शिस्तप्रियच असतात, पण कडक शिस्तीचे असतील तर ते लगेच एक तासाने घेतात. बाकीचे काही कार्यबाहुल्यामुळे जर ते कुठे गुंतलेले असतील तर ते घेत नाही. मग हा काय करतो, पहिले 5-10 मिनिटं असं दाखवतो जसा का हा आईन्स्टाईनच होणार आहे, इतका सिरियसली अभ्यास करतो तो. पप्पा मम्मी समोर अशी त्याची ऍक्शन असते, बरोबर ना? आणि थोडं मम्मीचं लक्ष कुठे किचनला गेलं, पप्पाचं कुठे बिझनेस असेल, कुठे काम धंद्यात असेल गेलं, लगेच बघून घेतो, लगेच युट्यूबला जातो. लगेच युट्यूबला जाऊन 5वीच्या आत असेल तर तो मोटू पतलू छोटा भीम अमुक अमुक काय त्याचं चॅनल करतो. आणि 8वीच्या वरती असेल तर तो रील्स बघतो, रील्स, बरोबर ना रे? आणि आमचे ताई काय बघतात, चेहरा सुंदर कसा ठेवावा, चेहऱ्यावर जे काळे डाग आले किंवा जे काही पिंपल्स आले ते सॉफ्ट करण्यासाठी, चेहरा स्वच्छ करण्यासाठी काय बघ. पण त्याच वेळेस 21 वर्षाची आमची एक विदर्भातली कन्या जिच्या वडिलांनी आत्महत्या केली, ती वयाच्या 21व्या वर्षी IAS कशी झाली हिचं व्याख्यान नाही बघणार. पहिल्याच प्रयत्नात IAS top rank कशी मिळवली हे नाही बघणार. तर ते काय बघतात, म्हणजे मोबाईल हे दुधारी शस्त्र आहे. तुम्ही मोबाईल घ्या, मी अजिबात मोबाईलच्या विरोधात नाही, मोबाईल वापरलाच पाहिजे. It's a need of today's generation and education. But त्याचा वापर आम्ही कसा करतो आहोत आणि किती करतो आहोत, that's important. So तुम्ही मोबाईल वापरता, मोबाईल वापरायला माझा अजिबात विरोध नाही, पण तो मोबाईल वापरत असताना आम्ही अभ्यासासाठी बरं किती लोकांनी आतापर्यंत मला सांगा IPS Vishwas Nangare Patil नाव ऐकलंय, त्यांचे इंटरव्ह्यू बघितले का तुम्ही? ते एका सामान्य मराठी शाळेत शिकलेले आहेत. म्हणून तिथली व्यवस्था जी आहे, भौतिक सुखसुविधा जी आहे ती बघून आमच्याकडे पालकांचा कल. पण खरं एज्युकेशन तुम्हाला खरं सांगतो, तुमच्या पालकांचं तर प्रथमतः मी मनापासून अभिनंदन करतो, तुम्ही एका चांगल्या शिक्षकांवर, चांगल्या शाळेवर तुम्ही विश्वास ठेवला, म्हणून तुमच्या पालकांसाठी पहिल्यांदा टाळ्या झाल्या.
आता सर, मगाशी मुख्याध्यापक सोपटे सरांनी म्हणजे छोटीशी एक विनंती केली, त्या विनंतीला मान देऊन मी पुढे एक मोठं वाक्य उच्चारतो. सर, तुम्हाला मुलं गोळा करायची गरजच नाही. ही दोन मुलं जी होती ना, ही कॅडेट, ही जेव्हा रस्त्याने जातील ना किंवा आता बक्षिसं घेऊन जेव्हा ही मुलं जातील ना, आपल्याला आपल्या शाळेतून काय संस्कार मिळाले हे कुणाला सांगू नका. इंग्रजी मीडियमच्या 5 विद्यार्थ्यांच्या पालकांना जाऊन सांगा की आमच्या शाळेत असं होतं, आमच्या मांजरेकर मॅडम असं शिकवतात, आमच्या जाधव मॅडम विज्ञानाच्या एवढ्या एवढ्या प्रयोग त्यांचे पाठ आहेत, किंवा आमचे सोपटे सर विज्ञान मंडळाचं असं असं नाटक बसवतात. आता विज्ञान प्रदर्शन आहे आमच्याकडे राज्यस्तरीय 10, 11, 12ला. माझ्याकडे 4 गेस्ट येत आहेत राज्यातून. हे का सांगतोय? विज्ञान गणित हा जीवनाचा आत्मा आहे. म्हणून आमच्या मुलांना आम्ही विज्ञान आणि गणित इंग्रजी शिवाय मी तरुणोपाय नाही, इंग्रजी मीडियमच्या शाळेच्या विरोधात मी नाही, पण मराठी मीडियमची मुलं ही स्पर्धा परीक्षांमध्ये इंग्रजीपेक्षा सरस आहेत. हा आतापर्यंतचा रिझल्ट आहे. परवाचा MPSCचा रिझल्ट बघा.